Kavita Patil recipes मध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. म्हातारपणाची सुरुवात कुठून होते माहीत आहे? गुडघ्यांपासून. वयाची 60-61 उलटली की पाय दुखायला लागतात, चालताना कटकट आवाज येतो आणि मग सुरुवात होते वेदनांच्या प्रवासाला. पण थांबा, हे वय म्हणजे आजाराचं नाही तर नव्यानं जगण्याचं. चला आज आपण पाहणार आहोत 10 घरगुती आणि नैसर्गिक उपाय जे गुडघ्यांचे दुखणे कमी करतील आणि चालण्यात पुन्हा ताकद देतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टीप क्रमांक 1, हळदीचं दूध. रोज रात्री झोपण्याआधी गरम दुधात हळद मिसळून प्या. हळद म्हणजे नैसर्गिक वेदनाशामक, हाडं आणि सांधे मजबूत होतात. टीप क्रमांक 2, तीळ आणि गूळ. सकाळी उपाशीपोटी 1 चमचा तीळ आणि थोडासा गूळ खा. सांधेदुखीवर फारच गुणकारी आहे. टीप क्रमांक 3, मेथीचा उपाय. मेथीचे दाणे रात्री भिजवून ठेवा आणि सकाळी चावून खा. सूज कमी होते आणि सांधे लवचिक राहतात. टीप क्रमांक 4, गरम पाण्याचा शेक. गरम पाण्याच्या पिशवीने गुडघ्यांना सकाळ संध्याकाळ शेक द्या. आराम मिळतो आणि रक्तप्रवाह सुधारतो. टीप क्रमांक 5, तेलाचा मसाज. गरम केलेलं एरंडेल तेल किंवा नारळ तेलात कडुनिंबाचा रस मिसळून मालिश करा. वेदना आणि जडपणा दोन्ही कमी होतात. टीप क्रमांक 6, योगासने व चालणं. भद्रासन, वज्रासन आणि हलकी चाल यामुळे गुडघ्यातील हालचाल टिकून राहते. बसूनच राहू नका, थोडंफार चालणं आवश्यक आहे. टीप क्रमांक 7, कॅल्शियमयुक्त आहार. शेवगा, दूध, ताक, तीळ, बदाम हे सर्व हाडांना बळकटी देतात. गुडघ्यांसाठी योग्य पोषण गरजेचं आहे. टीप क्रमांक 8, आले आणि लसूण. सकाळी गरम पाण्यात आले आणि लसणाचा रस टाका आणि प्या. सूज कमी करण्यासाठी उत्तम उपाय. टीप क्रमांक 9, वजनावर नियंत्रण. जर पोट वाढलं असेल तर ते गुडघ्यांना जास्त भार देतं. रोज थोडा वेळ चालल्याने वजनही आटोक्यात राहील. टीप क्रमांक 10, गुडघ्यांना विश्रांती आणि हालचाल दोन्ही. खूप वेळ बसून राहू नका आणि खूप वेळ उभंही राहू नका. मध्यम प्रमाणात हालचाल करा. हेच आयुष्यभर चालायला मदत करेल. गुडघे ही शरीराची बाळगाडी आहेत. त्यांची काळजी घेतली तर तुम्ही वयाच्या 70 ते 80व्या वर्षी देखील मस्तपैकी चालू शकता. ही टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या आईवडिलांना, आजी आजोबांना शेअर करा आणि अशाच आरोग्यदायी माहितीसाठी Kavita Patil recipesला जरूर सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.